अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे गुरुवार. उद्या गुरुवार पाच तारीख आहे, पाच डिसेंबर म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार उद्या येत आहे. तर उद्यापासून येणाऱ्या चार गुरुवारपर्यंत तुम्हाला हे एक काम करायचं आहे. बघा, सगळे प्रश्न तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेले आहे. तुमचे भरपूर आपल्या लेडीजचे के गुरुवारचे केस धुवावे का, गुरुवारची फरशी पुसावी का, त्याच पद्धतीने बघा कोणकोणत्या सेवा करायच्या, कोणत्या नियमांचं पालन करायचं, हे आज आपण इन डिटेल मध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, गुरुवारी एक प्रकारे बघा आपण केस धुवायचे की नाही हा प्रश्न पडतो, पण शास्त्रात देखील असं सांगितलेलं आहे की गुरुवारी स्त्रियांनी केस धुवू नये. त्यामुळे तुम्हाला जर केस धुवायचे असतील तर तुम्ही बुधवारी धुवा, गुरुवारी केस धुवू नका. हा आता हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं, कारण यामागे देखील काहीतरी रिझन असणार आहे, त्याशिवाय आपल्याला हे शास्त्रामध्ये सांगितलेलं नाहीये. जर तुमच्या घरामध्ये हा नियम पाळत असतील तर तुम्ही आवर्जून पाळा, नसतील पाळत तर तुमची इच्छा आहे, त्याच्या पुढे दुसरं कोणीच काही करू शकत नाही. त्याच पद्धतीने बघा, फरशी पुसावी का, फरशी का पुसू नये गुरुवारी? बघा, गुरुवारी फरशी पुसायची नसते. आपण दररोज काय करतो, पाण्यामध्ये खडे मीठ टाकतो, गोमूत्र टाकतो, हळद टाकतो, गंगाजल टाकतो, हे सगळं आपण टाकून आपल्या घरातली लादी म्हणजे फरशी पुसत असतो. यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ज्या घरावरती ते ओझं आहे, ते सगळं निघून जात असतं, आपलं घर हलकं होत असतं. पण गुरुवारी असं म्हटलं जातं की गुरुवारी आपल्या महाराजांचा वार आहे व गुरुवारचा दिवस म्हणजे एक प्रकारे बघा महाराज साक्षात महाराजांचा वार म्हणल्यानंतर साक्षात महाराजांचं वास्तव्य त्या घरामध्ये असतं, म्हणजे ते एक प्रकारे घर आपलं त्या दिवशी जड असतं आणि ते घर आपलं हलकं करू नये असं म्हणतात. त्यामुळे लादी या दिवशी पुसायची नाही. तुम्ही बुधवारी पुसा किंवा संध्याकाळी तुम्ही सायंकाळच्या वेळेस एकदा लादी पुसा, म्हणजे फरशी पुसा तरी देखील चालणार आहे. गुरुवारी फरशी पुसायची नाही. त्यामुळे तुम्ही या दोन गोष्टी टाळायच्या आहेत, गुरुवारी केस धुवायचे नाहीत व गुरुवारी फरशी पुसायची नाही. त्याच पद्धतीने बघा, आता लक्ष्मी माता उद्या आपल्या घरी येणार म्हणजे काहीतरी आपण स्वागताची तयारी केली पाहिजे. आता पूजा मांडणी वगैरे याचा व्हिडिओ मी यावेळेस टाकला नाही, पण पूजा मांडणी कशी करायची या संबंधी तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगितली होती, तरी देखील मी तुम्हाला सांगते, आवर्जून माता लक्ष्मीचं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीने करा, कारण मार्गशीर्ष महिना असा महिना आहे ज्यामध्ये अतिशीघ्र आपल्याला फळ मिळतं व माता लक्ष्मी आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होत असते. त्यामुळे उद्या सकाळी लवकर उठल्यावर आपलं अंगण, आपलं घर तर स्वच्छ ठेवतच असतो, पण आपलं अंगण देखील तितकंच स्वच्छ असणं महत्वाचं आहे. अंगणात जितकी घाण आहे तर घरात काय असेल अवस्था, यामुळे बघा काही काही माणसं असा देखील विचार करतात, मग माता लक्ष्मी का नाही विचार करणार, अंगणच इतकं घाण आहे तर घर कसं असेल. त्यामुळे अंगण स्वच्छ करायला विसरायचं नाही. जर गावच्या ठिकाणी असतील तर बघा बायका सडा टाकतात, पाण्याचा सडा टाकतात, सुंदरपैकी रांगोळी काढतात. तुम्ही शहरात आहे, तुम्ही बाहेर झाडून काढा, तुमच्या जर बाहेर स्पेस असेल, मैदान असेल किंवा तुम्ही बिल्डिंग मध्ये राहता, बाहेरचा स्पेस पूर्णपणे स्वच्छ करायचा आहे. तिथे तुम्हाला रांगोळी सुंदरपैकी काढायची आहे. उंबऱ्याचं तुम्हाला हळदीनं उद्या लेपन करायचं आहे. गोमूत्र, हळद व गंगाजल मिक्स करून किंवा गुलाबजल असेल किंवा गुलाब अत्तर असेल तर त्याच्यामध्ये टाकून तुम्हाला मिक्स करून त्याने तुम्हाला उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. उंबऱ्याची पूजा करायची आहे. आवर्जून उंबऱ्याला दिवा लावायचा आहे उंबऱ्याजवळ. त्याच पद्धतीने अगरबत्ती लावायची आहे, अक्षता व्हायच्या आहेत व उंबरा म्हणजे सुशोभित करायचं आहे. उंबऱ्याचं लेपन करून माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मी तिथूनच आपल्या घरामध्ये येणार आहे, त्यामुळे उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. त्याच पद्धतीने आपलं मुख्य जे मुख्य द्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे ते सुद्धा स्वच्छ करायचं आहे. त्याच्यावरती बघा हळद आणि गोमूत्र असं पाण्यामध्ये मिक्स करून थोडं थोडं तुम्हाला हे पाणी सगळ्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर निघण्यास मदत होत असते व आपलं घरामध्ये काही अपवित्रता असेल ती देखील पवित्र होण्यास आपल्याला मदत होत असते. त्यामुळे तुम्ही गोमूत्र शिंपडायला अजिबात विसरू नका. त्याच पद्धतीने बघा आता पूजा मांडणी करतो आपण, त्यावेळेस आपण पाटाखाली स्वस्तिक काढतो, तुम्हाला देखील माहित आहे. कोणतीही पूजा मांडणी असो आपण रांगोळीने पाटाखाली स्वस्तिक काढतच असतो आणि दरवेळेस ती आपल्याला आपली सवय आहे असं म्हणतात तरी देखील चौरंग ज्यावेळेस आपण मांडतो पूजा मांडायला त्या पाटाच्या खाली चौरंगाखाली आपण स्वस्तिक काढतो म्हणजे काढतोच. पण ते स्वस्तिक आवर्जून पाच ठिकाणी तुम्हाला काढायचं आहे उद्याच्या दिवशी. उद्याच्या म्हणजे प्रत्येक येणाऱ्या पाच गुरुवारी तुम्हाला, चार गुरुवार आहे सॉरी चार गुरुवारी तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे पाच ठिकाणी. कशा पद्धतीने, सगळ्यात पहिलं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. हळद कुंकू मिश्रित तुम्हाला स्वस्तिक करायचं आहे. ते स्वस्तिक तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर सगळ्यात पहिलं स्वस्तिक दरवाजावरती काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक तुमच्या देवघरासमोर काढायचं आहे. देवघराजवळ तुमच्या किंवा देवघराच्या बाजूला तुम्हाला स्पेस असेल भिंतीला तर तिथे तुम्हाला काढायचं आहे. तिसरं स्वस्तिक तुम्हाला किचन ओट्यावरती काढायचं आहे. चौथं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तिजोरीवरती काढायचं आहे. तिजोरीवरती देखील काढायचं आहे, कारण तिजोरी देखील तिजोरीमध्ये देखील आपलं धन असतं सगळं. आणि पाचवं स्वस्तिक आहे ते आपण जो जी पूजा मांडणी करणार आहे त्या चौरंगाच्या खाली आपल्याला काढायचं आहे. कोणी कोणी वर स्वस्तिक काढतं तर वर नाही, पाटाच्या खाली तुम्ही चौरंग स्वस्तिक काढायचं आहे व त्याच्यावरती देखील हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. अशा पद्धतीने हे पाच ही शुभ चिन्ह आहे स्वस्तिक, हे स्वस्तिक तुम्हाला पाच ठिकाणी काढायचं आहे. त्याच पद्धतीने दिवा, दिवा कोणता लावायचा बघा, सायंकाळच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस कोणती पूजा करणार आहात, पूजा मांडणी वाचणार आहात, पूजा कथा वाचणार आहात, त्यावेळेस तुम्हाला सायंकाळच्या वेळेस तुमच्या प्रवेशद्वारावर तुमच्या उजव्या हाताला घरामध्ये प्रवेश करताना तुमच्या उजव्या हाताला एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला आवर्जून हळद व दोन लवंगा टाकायच्या आहेत, कारण या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा दिवा आणि शुद्ध देशी गाईच्या तुपाचाच दिवा तुम्हाला दरवाजाजवळ लावायचा आहे, हे विसरायचं नाहीये. त्यामुळे माता लक्ष्मीची कथा वाचण्या अगोदर हे एक काम तुम्हाला करायचं आहे. मग तुम्ही सकाळ वाचा संध्याकाळ वाचा तुमच्या मर्जीने, पण दिवा लावायला विसरायचं नाहीये, कारण माता लक्ष्मी तिथूनच आतमध्ये येणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचं स्वागत अशा पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. त्याच पद्धतीने माता लक्ष्मीच्या पावलाचे ठसे उठवायचे आहेत आपल्या मुख्य द्वाराच्या दरवाजापासून आपण जिथे पूजा मांडणी केली आहे तिथेपर्यंत. आपण दिवाळीमध्ये ज्या प्रकारे केलं होतं त्याच पद्धतीनं व्यवस्थित अशा पद्धतीने मूठ धरायची आणि आपण जे कुंकवाचं पाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित असं डीप करायचं, व्यवस्थित जिथे लागलेलं आहे व्यवस्थित उठवायचे, एक सोबत उठवायचे दोन्ही हात आणि नंतर तुम्हाला मोठं छोटं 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 करत असे पाच बोट उठवायचे आहेत, दोन्ही पायाला पाच पाच. अशा पद्धतीने तुम्हाला उठवत उठवत जिथे जिथे तुमची मुख्य दरवाजापासून तुमच्या पूजा मांडणीपर्यंत तुम्हाला ठसे उठवत यायचे आहेत. आता भरपूर महिला असा देखील प्रश्न विचारतील की हे पावलं तुडवली जातात किंवा या पावलांवरती पाऊल पडतं. बघा, तिकडे लक्ष द्यायचं नाही. माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश झालेला आहे. एकदा पाऊल उठलं आणि लहान मुलं देतातच पाय आणि आपल्याला इकडून तिकडे जायचं असतं, पाय पडतोच. त्यामुळे घाबरायचं नाही, मनात कोणती शंका आणायची नाही, व्यवस्थित आपण ते काम करत राहायचं.
बघा, भरपूर आपल्या अशा देखील महिला आहेत ज्या मुखवटे लावत नाहीत, फक्त ते डोळे नाक वगैरे नारळाला मिळतं लावायला ते लावतात, तरी देखील चालेल. तेही शक्य नाही आहे तर तुम्ही नारळाला सजवू देखील शकता. म्हणजे बघा, भरपूर यूट्यूबवरती डिझाईन दाखवतात, म्हणजे कुंकवाने हळदीने कशा पद्धतीने मुखवट्याला सजवायचं. तर भरपूर महिलांचा असा देखील प्रश्न असतो की कोणी कोणी म्हणतं की नारळाला नर वगैरे म्हणतात, मग नारळाला पूजायचं कसं, अशा महिलांचे प्रश्न आहेत. तर बघा, नारळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, मा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही नारळ व्यवस्थित सजावट करून माता लक्ष्मीचं रूप देऊन तो सजवू शकता. आणि त्याच पद्धतीने बघा, भरपूर जणांनी शॉपिंग देखील केली असेल. आता मी काही शॉपिंग केली ती तुम्हाला मी दाखवते. बघा, ही माता लक्ष्मीची साठी साडी घेऊन आलेली आहे, ग्रीन कलर. आता पहिला पहिल्या दिवशी पहिल्यांदाच आपला पहिलाच गुरुवार आहे म्हणल्यानंतर ग्रीन कलरची साडी, अशा पद्धतीची ही साडी आहे, ग्रीन कलरची साडी आहे आणि याच्यावरती बुट्टीचं काम वगैरे सुंदर आहे, खूप सुंदर साडी आहे. आणि दादरवरून ही साडी आणलेली आहे, ग्रीन कलरची साडी आहे. त्याच पद्धतीने बघा, छोटासा चौरंग आणलेला आहे. आता आहे सध्या घरात, पण नवीन आणलेला आहे माता लक्ष्मीला बसवण्यासाठी वगैरे. हा चौरंग आहे, अशा पद्धतीचा चौरंग घेऊन आलेली आहे मी. याच्यावरती मला महाराजांची मूर्ती खरं तर ठेवायची आहे, पण मी उद्या माता लक्ष्मीची मूर्ती पहिला ह्याच्यावरती ठेवणार आहे. त्याच पद्धतीने आता वस्त्र आपल्याला खाली अंथरायला वस्त्र देखील लागणार आहे. तर अशा पद्धतीचं वस्त्र आहे. मी थोडीशी शॉपिंग केली आहे, तुम्हाला दाखवते. हे वस्त्र आहे, अशा पद्धतीचं वस्त्र आपल्याला अंथरायला घ्यायचं आहे. लाल रंगाचं वस्त्र आपल्याला पाटावरती अंथरायचं आहे. वस्त्र अंथरल्यानंतर बघा, मुखवटे देखील भरपूर जणांनी आणले असतील. मी देखील मुखवटा आणलेला आहे. अशा पद्धतीचा महालक्ष्मीचा हा मुखवटा आहे, अशा पद्धतीचा मुखवटा आहे. आता पिशवीमध्ये आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. अशा पद्धतीचा हा माता लक्ष महालक्ष्मीचा मुखवटा आहे. खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह पीसेस आहे ते आणि याच्या फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे आणि डोळ्यात बसण्यासारखं आहे, त्यामुळे हे घेतलेलं आहे. अशा पद्धतीचे मुखवटे जरी तुम्ही आणले तरी देखील चालेल. हे जरी माता लक्ष्मीच्या नारळाला त्या तुम्ही लावले तरी देखील चालणार आहे. खूप सुंदर दिसणार आहे. हे बघा, अशी साडी आणि हा मुखवटा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दिसणार आहे आणि तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही सजवू देखील शकता. आता ही छोटीशी शॉपिंग होती ती तुम्हाला दाखवली मी आणि अशा पद्धतीने आपण शॉपिंगची वगैरे सगळी तयारी केलीच आहे. पण बघा तरीसुद्धा भरपूर महिला अजून बघा आता पूजा मांडणी वगैरे हे आपण पूजा मांडणीचं सगळं साहित्य झालेलं आहे, पण त्याचसोबत पूजा मांडणी केल्यानंतर बघा ज्यावेळेस आपण पूजा वाचतो त्यावेळेस तुम्हाला बाहेर एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला मी जसं की सांगितलं, दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही. दिव्यामध्ये हळद हळद व थोडे दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा कोणाचा या दिवशी अपमान होईल, आपल्याकडून कोणा कोणत्याही स्त्रीचा अपमान होईल, मग त्या स्त्रीसोबत आपलं पटत असो किंवा नसो, पण ती स्त्री आपल्याला पटत असो नसो, काही हो, कितीही मोठी दुश्मन असो, आपण तिच्याकडे बघायचं नाही. कधी कधी असं होतं एखाद्या व्यक्ती अशी असते ती समोर आले की आपला रागराग होतो, पण त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करायचं, आपण बघून न बघितल्यागत करून द्यायचं. पण आपल्या हातून या दिवशी कोणत्याही स्त्रीचा अपमान होईल अशी कोणतीच गोष्ट करायची नाही. त्याचसोबत आपल्या दारामध्ये एखादी स्त्री आली, कोणतीही असो, मग ती कोणाच्याही रूपात असो, ती स्त्री आली तर तिला आवर्जून तिला हळदी कुंकू तर लावायचंच, पण तिला पाणी चहा विचारायचंच आहे. बघा माता लक्ष्मी कोणाच्या रूपात कशी आपल्या घरामध्ये येईल आपल्याला देखील समजत नाही. त्यामुळे कोणत्याही स्त्रीचा अनादर होईल, अपशब्द आपल्या तोंडातून निघतील किंवा वाईट बोलायचंच नाही या दिवशी, कोणाशीच कोणाची निंदा करायची नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट चिंतायचं नाही या दिवशी, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचार्याचं या दिवशी पालन करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला मी जसं की सांगितलं बघा, उपवास करायचा म्हणजे काय करायचं, एक प्रकारे उपवास करायचा म्हणजे आता आम्ही खायचं की नाही. बघा ज्यांना आरोग्याच्या समस्या आहेत, जे फळं खाऊन नुसतं त्यांची भूक भागत नाही किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही खिचडी खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. खरं तर तिखट मीठ खाऊ नये उपवासा दिवशी, पण तुम्ही जर खरंच हेल्थविषयी काही असेल ना, मीठ खाल्ल्याशिवाय कोणाकोणाला पर्याय नसतो, तर तुम्ही आवर्जून खा, काही प्रॉब्लेम नाही. माता लक्ष्मी म्हणत नाही तुझ्या जीवाची हेळसांड करून तू माझी पूजा कर, कधीच म्हणत नाही, कोणताच देव म्हणत नाही. त्यामुळे खाल्लं तरी चालेल. आणि भरपूर स्त्रिया अशा देखील आहेत बरं का ज्यांना प्रेग्नेंट आहेत, सव्वा सातवा आठवा नववा त्यांचा महिना चालू आहे आणि त्यांनाही उपवास करायचे आहेत. अरे कशाला एक वर्ष नाही केलं तर माता लक्ष्मी काही बोलणार नाही तुम्हाला की तू माझा उपवास का केला नाही, या वर्षी तू खंड का पाडलास, काही नाही, काही देखील होत नाही. उलट आपण ते उपवास करून ते आपल्या पोटामध्ये जो जीव वाढतोय त्या जीवाची हेळसांड करतोय, एवढं लक्षात घ्या. कारण बघा आपण जे काही खातो त्याच्यातून जे काही पोषण तत्व मिळतात, जे काही न्यूट्रिशन मिळतं, प्रोटीन्स, विटॅमिन्स जे काही मिळतं ते आपल्या शरीरात आपण जे खातो त्याच्यातून त्या मुलाला मिळत असतं. आणि आपणच फलाहार केला, आपणच उपवास धरून बसलो, आपणच साबुदाणा खाऊन बसलो तर आपल्या मुलाला देखील त्याचा त्रास होऊ शकतो. तुम्हाला देखील माहीत आहे कोणाकोणाला पित्ताचा त्रास होतो आणि आपल्या पोटामध्ये एखादा जीव वाढत असेल तर त्याला किती त्रास होईल याचा देखील विचार करायला हवा ना. तर अशा पद्धतीने तुम्ही उपवास धरू नका, काही होत नाही. आणि ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे, आता तुम्ही मुलाला फिडिंग करता, तुमच्या लहान बाळाला, तुमच्या त्या तान्ह्या मुलाला तुम्ही फिडिंग करता आणि तुम्ही फलाहार किंवा फक्त साबुदाणा खाऊन त्याला फिडिंग कराल तर तुम्हाला पित्त झालं तर त्या लहान मुलाला देखील त्रास होणार आहे, कारण तुमच्या दुधातून जे काही मिळेल प्रोटीन्स वगैरे पोषण तत्व तेच सगळं त्याला मिळणार आहे. तुम्हाला पित्त झालं तर त्यालाही पित्त होणार आहे. त्यामुळे आपल्यामुळे त्या तान्ह्या बाळाची जीवाची हेळसांड होणार नाही, त्याच्याबद्दल आपण कुठेतरी कमी पडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. उपवास नाही केला तर चालेल, तुमची खूपच इच्छा आहे पूजा मांडणी करायची तर खरंच करा, करा पूजा मांडणी. नाही उपवास, अशा महिलांनी उपवास नाही केला तर चालेल, तुम्ही पूजा मांडणी करून कथा वाचा, काही होत नाही. पुढच्या वर्षी तुम्ही उपवास करा, तुम्हाला जसा हवा निरंकार वगैरे कसा करायचा तसं करा, पण यावेळेस तुम्ही करू नका, एवढंच सांगायचं होतं. त्यामुळे या छोट्या छोट्या नियमांचं पालन करून आपल्याला आपली सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आपल्याला स्वागत करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.